नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. मित्र हो, महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीवर परिणाम करेल अशी बातमी आज आलेली आहे. आजपर्यंत ती चर्चा होती. महायुतीतले मतभेद टोकाला गेले आहेत असं आपल्याला सांगण्यात येत होतं. महायुतीतले आमदार, महायुतीतल्या विविध राजकीय पक्षांचे नेतेही त्याला दुजोरा देत होते. पण आता थेट दिल्लीहून बातमी आलेली आहे आणि महायुतीतले मतभेद एवढे वाढलेले आहेत की आता अजित पवारांना महायुतीतून वेगळं व्हावं लागेल किंवा त्यांना महायुतीतून डच्चू देण्यात येईल अशी बातमी आज प्रसिद्ध झालेली आहे. लोकसत्ता या वृत्तपत्रात ही बातमी सकाळी प्रसिद्ध झालीच आहे, पण त्यानंतर विविध TV चॅनल्सनी आणि वेब पोर्टल्सनी सुद्धा ही बातमी दिलेली आहे. काय झालेलं आहे बघा, महायुतीतले मतभेद वेगवेगळ्या मुद्द्यांवर होतेच, वेगवेगळ्या व्यक्तींना धरून सुद्धा होते. अजित पवारांनी गुलाबी रंग घेतल्यापासून, गुलाबी जॅकेट घालायला लागल्यापासून आणि जोरात प्रचार करायला सुरुवात केल्यापासून आणि लाडकी बहीणचं श्रेय घ्यायला सुरुवात केल्यापासून हे मतभेद अधिक वाढले होते. पण आता हे मतभेद मिटू शकत नाही या निर्णयाला महायुतीतले वरिष्ठ नेते आलेले आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर देवेंद्र फडणवीस आग्रही होते की अजित पवार हे महायुतीत राहिले पाहिजेत, कारण आपण त्यांना घेतलेलं आहे. आता त्यांना सोडून देणं म्हणजे त्यांना दगा देण्यासारखं होईल, लोकांमध्ये त्याचा चांगला मेसेज जाणार नाही. पण आता देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा हा आग्रह सोडून दिलेला दिसतो आणि भारतीय जनता पक्षाच्या हायकमांडने म्हणजे मोदी शहा यांनी सुद्धा अजित पवार यांना निरोप द्यायला परवानगी दिलेली दिसते. आता अजित पवार स्वतःहून बाहेर पडतात की अपमान गिळत बसतात हे पाहायचं, की त्यांना एक असा मार्ग काढून दिला जातो की जेणेकरून ते बाहेर पडतील आणि स्वतंत्र लढतील, याचा अंदाज व्यक्त होत आहेत. आता हे एवढीच एक गोष्ट पाहण्यासारखी आहे. पण अजित पवार हे भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेची शिवसेना या महायुतीचा भाग असतील की नाही याविषयी शंका व्यक्त केली जात आहे. काय झालंय बघा, मी तुम्हाला शनिवारच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की महाविकास आघाडीतली जी चर्चा आहे त्यामध्ये किरकोळ मतभेद आहेत, नाही तसं नाही, वेगवेगळ्या जागांवरून, परंतु सर्वसाधारणपणे किती जागा लढाव्यात याविषयी एकमत झालेलं आहे. काँग्रेस 100पर्यंत खाली यायला तयार झालेली आहे. उद्धव ठाकरेसुद्धा 100 जागा घ्यायला तयार झालेले आहेत आणि उरलेल्या 88 जागा पैकी 80 जागा या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळतील आणि उरलेल्या 8 जागा या छोट्या पक्षांना इतर दिल्या जातील. हे इथे चालू असताना महायुतीची जागा वाटपाची बोलणी ही चालू होती, पण कोणत्याही परिस्थितीत या जागांच्या आकड्यांवर तिन्ही पक्षांमध्ये म्हणजे भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यामध्ये एकमत होत नव्हतं. शिंदेंची शिवसेना आपला आग्रह सोडायला तयार नव्हती. त्यांना मुळात 125 जागा पाहिजे होत्या, 126 हा नेमका आकडा त्यांनी मागणी केली होती, परंतु 126 जागा तर तुम्हाला देणं शक्य नाही असं त्यांना सांगण्यात आलं. भारतीय जनता पक्षाला किमान 150 ते 160 जागा लढवायच्याच आहेत, तो आग्रह ते सोडणार नाहीत, कारण 150 ते 160 जागा जर लढवल्या तर आम्हाला 125चं टार्गेट ठेवता येईल असं भाजपचे नेते सांगतायत. 125चं टार्गेट आम्हाला हायकमांडनी दिलेलं आहे, अमित शहानी दिलेलं आहे, त्याच्या खाली आम्ही येऊ शकत नाही असं भाजपला म्हणायचं आहे. तिसऱ्या बाजूला अजित पवार यांनी 80 ते 90 जागांची मागणी केली होती. ते 60 जागांवर तडजोड करतील असं वाटत होतं, मात्र आता असं दिसतंय की 60ही जागा अजित पवारांना मिळणार नाहीत, कारण शिंदेंच्या जागा 90पर्यंत येऊ शकतात, ते 125पासून 90पर्यंत खाली येऊ शकतात. म्हणजे जर 150 जागा भाजपच्या धरल्या तर 150 अधिक 90 म्हणजे 240 जागा होतात. उरल्या फक्त 48 जागा. 48मध्ये अपक्ष आहेत भाजपला समर्थन देणारे गेली 5 वर्ष, ते किमान 10 तरी आहेत, म्हणजे 48 अधिक 58 म्हणजे फक्त 30 जागा उरल्या. म्हणजे अजित पवारांना 25 ते 30 जागांवर समाधान मानावं लागेल अशी परिस्थिती आहे. अजितदादा काही 25 ते 30 जागांवर समाधान मानणार नाहीत. त्यांची पूर्वीची संख्या यापेक्षा जास्त आहे, म्हणजे मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून त्यांच्याकडून आलेले, त्यांच्याबरोबर आलेले जे आमदार आहेत ते 40हून जास्त आहेत, ते 42 आमदार आहेत. त्यामुळे तेवढ्या जागा तर मला मिळाल्याच पाहिजेत हा आग्रह त्यांचा आहे. भारतीय जनता पक्ष त्यांना असं सांगतोय की जर तुम्ही स्वतंत्रपणे लढलात, ही ऑफर भाजपने अगदी अमित शहानी सुद्धा अजितदादांना काही दिवसांपूर्वी दिली होती, तर स्वतंत्रपणे लढलात तर कदाचित तुमचाही फायदा होईल, आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांनाही खुश ठेवता येईल. तेव्हा या प्रयोगाचा विचार करा. अजूनही भाजप अजितदादांना तेच सांगतंय की तुम्ही स्वतंत्रपणे लढा, नंतर निवडणुकीच्या निकाल, याचा अर्थ विधानसभा निवडणूक ही महायुती अजित पवारांशिवाय लढेल. अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीत असणार नाही. अजितदादांना लढायचं असेल 60 जागा, 70 जागा जे काय असतील त्या स्वतंत्रपणे ते लढू शकतात असं त्यांना सुचवण्यात आलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे अजितदादांना डच्चूच दिला जाईल असं मानायला पाहिजे. आता अजितदादांना पुढे काय करायचं, पर्याय काय आहे त्याचा विचार करावा लागेल. अजितदादांना जर काहीच पर्याय दिसत नसेल तर त्यांना महायुती ज्या काही जागा देईल 25-30 त्या घेऊन अपमानित होऊन तिथेच बसून राहणं हे ते करू शकतात. पण अजितदादांसारखा स्वाभिमानी नेता हे करेल असं दिसत नाही. अर्थात त्यांचा स्वाभिमान किती उरला आहे गेल्या 2-2.5 वर्षामध्ये हा प्रश्नच आहे, कारण दरवेळेला दिल्लीला जाऊन त्यांना अमित शहांपुढे मुजरा करावा लागतो, त्यांच्याकडून सगळ्याला संमती घ्यावी लागते, तेव्हाच सगळं होतं. साधी फाईलसुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी तपासल्याशिवाय आणि शिंदेंच्या नजरेखालून गेल्याशिवाय अजितदादा सही करू शकत नाहीत. ही गेल्या 2-2.5 वर्षातली परिस्थिती आहे. अजितदादांच्या पुढे हा प्रश्न असेल की आपण आलो कशाला, म्हणजे मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काकांना सोडून, शरद पवारांना सोडून आपण आलो कशाला, आपल्याला व्हायचं होतं काय आणि झालं काय? याचं कारण असं की अजितदादांना लालूच दाखवण्यात आली होती मुख्यमंत्रीपदाची, की शिंदेंचं जर मुख्यमंत्रीपद गेलं आणि तेव्हा अशी परिस्थिती होती की सुप्रीम कोर्टात निकाल शिंदेंच्या विरुद्ध जाईल असं वाटत होतं, पण सुप्रीम कोर्टाने अपात्रतेच्या प्रकरणाचा निकाल द्यायला एवढा वेळ जावलेला आहे की आता विधानसभेची मुदतसुद्धा संपत आलेली आहे. 26 नोव्हेंबरला विधानसभेची मुदत संपेल, तोपर्यंत हा निकाल लागेल की नाही आपण सांगू शकत नाही. पण मधला एक काळ असा आला होता की भाजपला सुद्धा असुरक्षित वाटत होतं. सुप्रीम कोर्टाने शिंदेंच्या विरोधात निकाल दिला, शिंदे अपात्र ठरले, शिंदे आणि शिंदेबरोबरचे इतर आमदार, तर सरकारचं काय होणार ही चिंता त्यांना होती. म्हणून फडणवीस यांनी घाई करून अजितदादांना आपल्यासोबत घेतलं. पण सुप्रीम कोर्टाच्या वेळ काढूपणामुळे आता शिंदेही वाचलेले आहेत, निशाणी आणि नावाचाही अजून निकाल लागलेला नाही आहे आणि एका बाजूला शिंदे आहेत, एका बाजूला अजितदादा आहे आणि भाजपसुद्धा आहे. आता भाजपचा प्रॉब्लेम हा झालेला आहे की जागा वाटपामध्ये तिघांना बसवणं आणि तिघांच्या महत्त्वाकांक्षांना स्थान देणं अशक्य आहे. त्यामुळे भाजपच्या दृष्टीने सुद्धा अजितदादा बाहेर पडतील तर बरं होईल. अजितदादांना आता आपण शरद पवारांना सोडून आलो याचा अधिक पश्चाताप होईल. मी अधिक पश्चाताप अशासाठी म्हणतोय, अजितदादांनी गेल्या काही दिवसामध्ये पश्चातापाचा सूर अनेक वेळा काढलेला आहे. एक तर आपण आपल्या बहिणीविरुद्ध आपल्या बायकोला उभं केलं याबद्दल त्यांनी पश्चाताप व्यक्त केला.
बारामतीतून लढायचं की नाही हे अजून त्यांनी नक्की केलेलं नाही आहे. आपली झाकली मूठ 1.25 लाखाची राहावी अशी त्यांची इच्छा आहे. त्यामुळे कदाचित बारामतीहून न लढता दुसऱ्या मतदारसंघातून लढण्याचाही ते विचार करतील. पण आता एकूण महायुतीत जी वागणूक मिळते ते पाहिली तर मुख्यमंत्रीपदाची महत्त्वाकांक्षा तर जाऊ द्यात, पण सत्तेत सुद्धा आपल्याला सहभाग मिळेल की नाही ही शंका अजितदादांच्या मनात आहे. गेले काही दिवस तुमच्या लक्षात आलं असेल, अजितदादांनी एकदम सेक्युलरिझमचा सूर पकडलेला आहे. आम्ही आमची धर्मनिरपेक्ष भूमिका बदलणार नाही, जी आमच्या पक्षाच्या मूळ धोरणामध्ये आहे. आम्हाला शिवाजी महाराज, शाहू फुले या आंबेडकर यांचा वारसा आहे, त्यामुळे आम्ही हिंदुत्ववादी विचार स्वीकारणं शक्य नाही असं अजितदादा म्हणतायत आणि सुनील तटकरेंसारखे त्यांचे सहकारीही म्हणतायत. याचा अर्थ काय होतो? तुम्ही जेव्हा भाजपबरोबर युती केलीत आणि सरकारमध्ये गेलात तेव्हा शाहू फुले, आंबेडकर, शिवाजी महाराज कुठे ठेवले होते हा प्रश्न अजितदादांना विचारता येईल. पण तेव्हा त्यांच्या दृष्टीने ED आणि CBI महत्त्वाची होती. आता मात्र त्यांना आपला मूळ मतदार दिसतोय. आपला मूळ मतदार जो आहे तो सेक्युलरिझमवर विश्वास ठेवणार आहे, तो महाराष्ट्राच्या पुरोगामी परंपरेवर विश्वास ठेवणार आहे. त्यामध्ये मुस्लिम मतदारसुद्धा आहेत हे अजितदादांना दिसतंय. आणि आपण जर भाजपबरोबर जाऊन हिंदुत्वाच्या विचारापुढे नमलो तर हा मुस्लिम मतदार आपल्याला मत देणार नाही असं अजितदादा आता दाखवतायत. ही त्यांची भूमिका आहे. मी तर म्हणतो त्यांना सेक्युलरिझमचा झटका आलाय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. याचं कारण यापूर्वी जर तुम्ही बघितलं असेल तर एवढा सेक्युलरिझमचा आग्रह अजितदादांनी कधीच धरला नव्हता. सेक्युलरिझम वगैरे वैचारिक गोष्टी शरद पवार आपली भूमिका बजावत होते त्या बाबतीमध्ये. अजितदादा हे सत्तेबाबत बोलायचे, आमदारांना मिळणाऱ्या निधीबाबत बोलायचे, मी तुझी कामं केली की नाही रे, हा त्यांचा आपल्या लोकांना आपण ज्यांना अंकित केलेला आहे अशा लोकांना सतत प्रश्न होता. मतदारांना सुद्धा हाच प्रश्न होता की मी तुमची कामं करतो मग तुम्ही आम्हाला मत द्यायला हवेत. पहिल्यांदाच अजितदादांना सेक्युलरिझमची आठवण आलेली आहे किंवा त्याची गरज भासू लागली असं म्हणा. म्हणूनच जेव्हा ते विशाळगडावर गेले, बघा तुम्ही विशाळगडावर विशाळगडाच्या खाली जो दंगा झाला त्या दंगलग्रस्तांना भेटायला युतीतला एकही नेता गेला नाही, पण अजितदादा सर्वप्रथम गेले, उपमुख्यमंत्री म्हणून गेले. त्यांनी त्यांना नुकसान भरपाईचं आश्वासन दिलं, आस्थेने चौकशी केली, हे लक्षात घ्या. आणि तेव्हापासून आजपर्यंत सातत्याने मुस्लिम मतदारांना न दुखवण्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. नवाब मलिक यांच्याबद्दल जो संभ्रम होता अजितदादांच्या पक्षामध्ये तोही त्यांनी दूर केला. ते नवाब मलिक यांच्या मतदारसंघात गेले, त्यांच्या मुलीला त्यांनी पक्षाचा प्रवक्ता केलं. त्या मुलीला आता त्याच मतदारसंघातून उमेदवारी मिळेल अशी शक्यता व्यक्त केली जाते. तिथेही आपण भाजपचा दबाव सहन करणार नाही हे त्यांनी स्पष्ट करून टाकलं. हा आपला मतदार आहे. नवाब मलिक ज्या मतदारसंघातून निवडून येतात, अणुशक्तीनगर, त्या मतदारसंघामध्ये किंवा देवनार, त्या दोन्ही मतदारसंघामध्ये मुस्लिम बहुल भाग आहे हा. इथे आपण हिंदुत्वाचे नारे लावू शकत नाही याचं भान अजितदादांना आलेलं आहे. आणि हा आपला मतदार जर आपल्याबरोबर राहायचा असेल तर आपल्याला अतिरेकी हिंदुत्वाविरुद्ध भूमिका घ्यावी लागेल हेही भान त्यांना आलेलं आहे. म्हणून नितेश राणे वाटेल ती बडबड करत महाराष्ट्रात फिरतायत, महाराष्ट्रात धर्मांधता पसरवत फिरतायत, धार्मिक भावना भडकवण्याचा प्रयत्न करतायत. पोलीस बाजूला झाले तर आम्ही मुसलमानांना धडा शिकवू असं म्हणत फिरतायत. यालाही अजितदादांनी विरोध केलेला आहे आणि आपण पक्षश्रेष्ठींकडे तक्रार करणार आहोत असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी अमित शहांकडे तक्रार केली की नाही माहीत नाही, परंतु त्यांच्या आमदारांनी या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलेलं आहे. त्या पत्राला देवेंद्र फडणवीस यांनी केराची टोपली दाखवली असणार याविषयी शंका नाही आहे. याचं कारण नितेश राणे हा फडणवीस यांचाच माणूस आहे हे लक्षात घ्या. फडणवीस यांच्या सूचनांवरून किंवा पक्षश्रेष्ठींच्या सूचनांवरूनच नितेश राणे जहाल हिंदुत्वाचा प्रचार करत, मुस्लिम विरोधी प्रचार करत महाराष्ट्रात फिरतायत, नाहीतर आत्तापर्यंत ते गजाआड गेले असते. जी वाक्य नितेश राणे यांनी मुसलमानांबद्दल वापरली तीच वाक्य हिंदूंबद्दल अकबरुद्दीन ओवेसी यांनी वापरली होती. त्यांच्याविरुद्ध पोलीस कारवाई झाली होती हैदराबादला. नितेश राणे यांच्याविरुद्ध कोणतीही कारवाई झाली नाही. अजितदादांनी त्यांना आक्षेप घेतला, त्यांच्या या वागण्याला, त्यांच्या भाषणांना आक्षेप घेतला, तरी देवेंद्र फडणवीस यांनी ते हिंदुत्वाचे खंदे शिपाई आहेत असं म्हटलं, तशा अर्थाचं त्यांना समर्थन दिलं आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. एकूण आता अजितदादांची गरज आम्हाला नाही आहे, हिंदुत्वाची गरज आहे असं भाजपचे पक्षश्रेष्ठी अजितदादांना दाखवून देत आहेत. तुम्ही जर बघितलं, परवा नरेंद्र मोदी वर्ध्याला आले, तिथे त्यांनी जे भाषण केलं त्यांचा सगळा फोकस हा हिंदुत्वावर होता. भाजपचा विश्वास उडालेला दिसतोय की शिंदे सरकारच्या कामगिरीवर आपण जिंकू शकू किंवा विकासाच्या कामावर आपण जिंकू शकू, म्हणून पुन्हा एकदा मोदी हिंदुत्वाचा नारा लावतायत. त्यांनी काँग्रेसवर आरोप केला की मी मुख्य न्यायमूर्तींच्या घरी गणपतीला गेलो, त्या गणपतीच्या पूजेलाही काँग्रेसने विरोध केला. वस्तुस्थिती हे नाही आहे, हे तुम्हाला माहिती आहे. काँग्रेसने मुख्य न्यायमूर्ती आणि पंतप्रधान यांच्या खाजगी भेटीला विरोध केला आहे, गणपतीच्या पूजेला विरोध केलेला नाही. तिथे कर्नाटकामध्ये बंगलोरमध्ये हातामध्ये गणपतीची मूर्ती घेऊन भाजपचे लोक निदर्शनं करायला निघाले होते. त्या गणपतीच्या मूर्तीला धोका होता. ती गणपतीची मूर्ती पोलिसांनी ताब्यात घेतली आणि व्हॅनमध्ये ठेवली. तर भाजपने बबरा केला की गणपतीला पोलिसांनी अटक केली म्हणून काँग्रेसच्या राज्यामध्ये. हे सगळे प्रसंग पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात सांगितले, त्यावर फोकस ठेवला. काँग्रेस कसा हिंदुत्व विरोधी पक्ष आहे, हिंदू विरोधी पक्ष आहे असं सांगत बसले. याचा अर्थ एक आहे की हिंदुत्व हाच फोकस असणार आहे महायुतीच्या प्रचाराचा आणि म्हणून त्यांना अजित पवार नकोसे झाले आहेत आणि जेवढ्या लवकर अजित पवार बाहेर जातील तेवढं त्यांना हवं आहे. मित्र, मला तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगायची आहे. अजित पवार बाहेर गेले तर त्यांच्यापुढे पर्याय काय? मला वाटत नाही निवडणुकीपूर्वी तरी शरद पवार त्यांना परत घेतील. एक वेळ अजित पवारांच्या सोबतच्या सर्व सहकाऱ्यांना घेतील, विशेषतः तरुण सहकाऱ्यांना घेतील, पण अजित पवारांना महाविकास आघाडीमध्ये पुन्हा प्रवेश मिळेल अशी शक्यता नाही. एक गोष्ट आणखी बोलली जाते, हे मी तुम्हाला सांगितलं पाहिजे की अजित पवारांना बाहेर घालवणं, डच्चू देणं किंवा अजित पवारांना महायुतीतून काढणं यामुळे भाजप कार्यकर्ते खुश होतील, शिंदेंचे कार्यकर्ते खुश होतील, कारण अजित पवार लाडक्या बहिणीचं श्रेय घेत असल्यामुळे त्यांच्या विरुद्ध मंत्रिमंडळात सुद्धा शिंदेंच्या मंत्र्यांनी आवाज उठवला होता. शंभूराजे देसाई यामध्ये आघाडीवर होते. अजित पवार महाराष्ट्रभर दौरा करतायत, प्रचार करतायत, त्यावरही शिंदेंच्या लोकांचा आक्षेप होता. शिंदेंचे प्रमुख नेते नाराज होते. त्यांना खुश करायला म्हणून म्हणजे संजय शिरसाट, भारत गोगावले, हेमंत पाटील, आनंद अडसूळ यांना खुश करायला म्हणून त्यांना ST महामंडळ, सिडको महामंडळ वगैरे महामंडळं आता ऐनवेळी निवडणुकीला 1-1.5 महिना राहिलेला असताना देण्यात आलेली आहे. यावरही अजितदादांच्या लोकांनी आक्षेप घेतला, त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. पण मी तुम्हाला सांगत होतो की अजितदादांनी बाहेर जावं, अजितदादांनी स्वतंत्रपणे लढावं, हा BJPचा गेम असू शकतो असं काही लोकांचं मत आहे आणि त्याकडे सुद्धा दुर्लक्ष करता येणार नाही. अजितदादा स्वतंत्रपणे लढले तर ते शरद पवारांची मतं फोडू शकतात, काही मुस्लिम मतं फोडू शकतात आणि त्यांच्या विरोधात म्हणजे शरद पवारांचा उमेदवार तर असेलच, पण भाजप आणि शिंदेंचा उमेदवार असेल, त्यांच्याकडे हिंदुत्ववादी मतं राहतील आणि तो उमेदवार अधिक सेफ होईल. हे भाजपचं गणित असू शकतं, हे लक्षात घ्या.
त्यामुळे हे राजकारण आहे, याकडे सरळपणे बसून बघून उपयोग नाही. याकडे थोडंसं तिरप्या नजरेने बघितलं पाहिजे की अजितदादा बाहेर पडतायत, अजितदादांना एकटं लढायला भाजप सांगताय, यापाठी राजकारण काय आहे? पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो की अजितदादा बाहेर पडोत किंवा न पडोत, अजितदादांना अडचणीत टाकणारी आणखीन एक गोष्ट शरद पवारांनी केलेली आहे. शरद पवारांनी सुप्रीम कोर्टात अर्ज केलेला आहे निशाणी आणि नावाच्या केसमध्ये की तिची लवकर सुनावणी व्हावी आणि तुम्ही जरी घड्याळ ही निशाणी आम्हाला देत नसाल किंवा त्याला वेळ लागत असेल तर निदान घड्याळ ही निशाणी तुम्ही गोठवून टाका, फ्रीज करा, म्हणजे ही निशाणी अजित पवारांना मिळणार नाही. अजित पवारांकडून घड्याळ काढून घेतलं शरद पवारांच्या या केसमध्ये तर अजित पवारांची मोठी अडचण होईल. पूर्वी असं लोक म्हणत होते की अजित पवारांना 20-25 तरी जागा मिळतील. घड्याळ ही निशाणी अजित पवारांकडे राहिली नाही, ती जर सुप्रीम कोर्टाने किंवा निवडणूक आयोगाने गोठवली शरद पवारांच्या अर्जानुसार तर अजित पवार ही निवडणूक कशी लढवणार, त्यांचे 10 तरी आमदार निवडून येतील काय, हा खरा प्रश्न आहे. एकूण भाजपबरोबर जाण्याचा अजित पवारांचा हा जो खेळ आहे तो आता संपत आलेला आहे, हे लक्षात घ्या. हा खेळ फेल गेलेला आहे. शिंदेनी गद्दारी केली, भाजपचा फायदा झाला, शिंदेंचा फायदा झाला, उद्धव ठाकरेंचं नुकसान झालं. अजित पवारांनी गद्दारी करून सुद्धा अजित पवारांचा काहीही फायदा झाला नाही हे आता दिसतंय. उलट 40हून अधिक आमदार त्यांच्याकडे पक्ष फुटला तेव्हा आले, आता त्यांचे 10 आमदार निवडून येतील की नाही अशी भीती त्यांना वाटत असेल. एकूण अजित पवारांनी गद्दारीच्या या खेळामध्ये स्वतःच स्वतःवर गोल केलेला आहे, सेल्फ गोल केलेला आहे, हे लक्षात घ्या. अजित पवारांबद्दल दुःख वाटण्यासारखी फारशी परिस्थिती नाही. त्यांनी ज्या स्वार्थीपणे शरद पवारांना दगा दिला, अशा स्वार्थी माणसाला असाच धडा मिळाला पाहिजे असं महाराष्ट्रातले मतदार म्हणत असतील. आता अजित पवार कधी बाहेर पडतायत आणि महायुतीत अधिकृतपणे फूट कधी पडते हे आपण बघूया, तेवढा वेळ वाट पाहूया. इथेच थांबतोय आज. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.